मित्रांनो नमस्कार, माझं नाव Atul Thakur. तुम्ही बघत आहात लाईफ कॅटलिस्टचा आमचा हा चॅनल, ज्यामध्ये आमची कमिटमेंट जी आहे की लघु आणि मध्यम उद्योजक व्यापारी त्यांचा व्यवसाय अधिकाधिक चांगला चालला पाहिजे आणि त्यांच्या कुटुंबियांचं आणि त्यांचं आयुष्य अधिकाधिक चांगलं झालं पाहिजे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं शीर्षक पाहून तुम्हाला थोडंसं आश्चर्य वाटलं असेल की तुम्ही श्रीमंत दिसण्यासाठी जे काही गोष्टी करता त्यापेक्षा इतर गोष्टीवर लक्ष दिलं पाहिजे. किंवा आपण जे म्हणतो ना की बहुतेक लोक ज्यावेळेस श्रीमंत दिसण्यासाठी खर्च करत असतात किंवा त्यांना समाजामध्ये मी श्रीमंत आहे दाखवण्यासाठी खर्च करायचा असतो, ते स्वतःलाच गोत्यात आणत असतात. 2-3 सिच्युएशन मी अगोदर सांगतो, मग आपण या विषयाकडे वळूया. काही वर्षापूर्वी आमच्याच एका ओळखीच्या परिचितांपैकी एकाने खूप मोठं घर बांधलं आणि ते घर बांधल्यानंतर त्यामध्ये फर्निचर एकदम वर्ल्ड क्लास, एकदम त्यावर पण खूप खर्च केला होता. 2-2.5 कोटीचा सगळा मिळून खर्च होता. आम्हाला त्या वास्तुशांतीला बोलवलं होतं, मित्र सगळे आम्ही तिकडे गेलो आणि ते रिक्लायनिंग सोफा, त्यानंतर एकदम जबरदस्त असलेल्या सिस्टीम्स, 3 BHK house, घरामध्ये असलेली 3च माणसं पण 3 BHK वगैरे वगैरे, हे बघून आम्हाला खूप कौतुक वाटलं. आणि काही काही जण आम्ही आउट ऑफ जेलसी, काही जण आउट ऑफ कौतुक, असं सगळी चर्चा चालू होती. आणि म्हणजे त्या घराचं अप्रतिम सगळ्या गोष्टी होत्या. ऑफकोर्स ज्यावेळेस एवढा पैसा खर्च होतो त्यावेळेस त्याच्यामध्ये एक घर चांगलं होणारच. नंतर एक 2-3 वर्षानंतर परत त्याची भेट झाल्यानंतर त्यांनी एक न्यूज त्याला सहजपणे विचारलं, यार तुझं घर जबरदस्त आहे. तो म्हणाला, यार पण ते घर मला विकावं लागलं. म्हटलं, यार 2.5-3 वर्षापूर्वीच तू ते घर तुझ्या त्या घरामध्ये आम्ही आलो होतो, तुला विकावं लागलं का बरं? तो म्हणाला, यार अनफॉर्च्युनेटली त्यानंतर माझी आर्थिक परिस्थिती थोडीशी खालावली आणि मी त्या घराच्यासाठी जे काही कर्ज घेतले होते ते मला लक्षात आलं मी परत फेडू शकणार नाही, म्हणून मी एक त्वरित निर्णय घेतला, ते घर विकून टाकलं आणि आता मी दुसऱ्या घरात शिफ्ट झालो. हा एपिसोड आपण इथेच कट करू. दुसरा एक एपिसोड म्हणजे मी माझ्या एका परिचितांच्याकडे लग्नाला गेलो होतो. लग्नामध्ये एवढी गर्दी होती की आम्हाला म्हणजे माझ्या त्या मित्रापर्यंत पोहोचायला सुद्धा वेळ मिळाला नाही, त्यालाही आमच्यापर्यंत पोहोचायला वेळ मिळाला नाही, किंवा आम्ही तिथे जे काही लोक आजूबाजूला बघत होतो तर कोणीच कोणाला ओळखत नव्हतं. सगळी लोकं ही आलेले तिथे खूप गर्दी करून होते आणि प्रत्येकाचं एकच होतं, लग्नाला आलो आहोत, कसं बसं ते अक्षता टाकणे आणि जमलं तर जेवणे, नाही तर परत जाणे. प्रचंड गर्दी, म्हणजे आजूबाजूला ट्रॅफिक जाम झालेला अगदी त्या कार्यालयाच्या बाहेर.
सगळ्या अशा गाड्यांची गर्दी, लग्न अतिशय भव्य दिव्य, तिथे कुठल्याच गोष्टीला कमतरता नव्हती. खाण्याची रेलचेल होती, सगळ्या पदार्थांची रेलचेल होती, फटाके वाजत होते, बँड किंवा DJ त्या लेव्हलचा होता. प्रत्येक ठिकाणी खर्च केलेला दिसत होता आणि सगळेजण कौतुक करत होते की लग्न जबरदस्त झालेलं आहे. म्हणजे यामध्ये किती खर्च झाला असेल आपल्याला अंदाजा पण लावता येणार नाही वगैरे वगैरे सगळी चर्चा सुरू होती. भरजरी कपडे, म्हणजे एखाद्या TV सिरियलचं शूटिंग समोर चालू आहे असं वाटत होतं. त्यानंतर 6 महिन्यानंतर ज्यावेळेस त्या मित्राची भेट झाली त्यावेळेस त्याला विचारलं की अरे लग्न जबरदस्त झालं बरं का, कौतुक करण्यासारखं आहे. तो म्हणाला झालं खरं यार, पण खर्च एवढा झाला ना आता पुढचे 2-3 वर्ष काही करता येणार नाही, सगळं जाम झालेलं होतं. आता या दोन्ही एपिसोडमध्ये जेव्हा मी आता याच्या कॉन्ट्रास्टिंग एपिसोड सांगतो, मग आपण या विषयाकडे वळूया. संभाजीनगरमध्येच एक खूप मोठं शोरूम आहे, त्यांचे जबरदस्त असे शोरूम्स आहेत, अनेक शोरूम आहेत, एकापेक्षा जास्त आहेत. आणि त्या शोरूमचे ओनर जे आहेत अतिशय साधा सिंपल माणूस. त्यांच्याशी आम्ही चर्चा करत असताना त्यावेळेस, आता कदाचित त्यांनी बदल केलेला असू शकतो, पण त्यांना सहज विचारलं तुमच्याकडे एवढा स्टाफ आहे, तुमचे एवढे मोठे शोरूम्स आहेत, तुम्ही एवढे एम्प्लॉईज हायर केलेले आहेत, तुम्ही एवढ्या लोकांना कन्सिस्टंट पगार देता आणि तुम्ही दरवर्षी ग्रो होत आहे, तुमचे एक एक शोरूम 1-1 लाख स्क्वेअर फीटचे आहेत, मग तुमचं घर का नाही आहे स्वतःचं? तर ते म्हणाले मला 2 BHK sufficient आहे आणि ते सुद्धा रेंटेड आहे, मला सफिशियंट आहे, माझ्या परिवाराला तेवढं पुरतं, कारण मी माझा पैसा जो आहे तो माझ्या बिझनेसमध्ये लावतो. My business needs more money than my house. आणि मला श्रीमंती कोणाला दाखवायची आहे? माझं श्रीमंती जी आहे किंवा मी जे काय आहे ते माझ्या पेपरला महत्त्वाचं आहे, बँकेला महत्त्वाचं आहे, माझ्या लोकांना ते दिसलं पाहिजे असं काही नाही आहे. मित्रांनो, एक्झॅक्टली हाच आपला विषय आहे. मागच्या 2 घटना ज्या मी तुम्हाला सांगितल्या त्यामध्ये श्रीमंत दिसण्यासाठी खर्च करणं हे अनिवार्य होतं. मोठं घर असलं पाहिजे, दारासमोर चांगली गाडी असली पाहिजे, ती अपग्रेड होत राहिलीच पाहिजे, तुम्ही फॉरेन टूर्स केल्याच पाहिजे, हॉटेल्समध्ये मित्रमंडळींना पार्ट्या थ्रू केल्याच पाहिजे, तुमच्या अंगावर नवीन नवीन कपडे, ब्रँडेड कपडे दिसलेच पाहिजे, दागदागिने वाढत गेलेच पाहिजे, एकापेक्षा जास्त घड्याळ असलीच पाहिजे, स्मार्ट वॉच जे काही लेटेस्ट जनरेशनचं असलं पाहिजे ते असलंच पाहिजे, तुम्ही तो आयफोनचं किंवा तुमचा लेटेस्ट फोन सगळ्यांसमोर प्रदर्शित झालाच पाहिजे. हे जे काय दाखवण्यासाठी खर्च करतात ना मित्रांनो, ते स्वतःला फसवत असतात. ते दुसऱ्यांना दाखवता दाखवता स्वतःची आर्थिक परिस्थिती आणि स्वतःला आर्थिक गोत्यात घालत असतात. म्हणजे त्या माझ्या मित्राच्या लग्नामध्ये गेल्यानंतर, त्याच्या मुलीच्या लग्नात गेल्यानंतर मला <coughs> I am sorry, फार वर्षापूर्वी मी माझ्या एका बिझनेस ट्रेनिंग देणाऱ्या एका मित्राला भेटलो होतो आणि तो म्हणाला होता, एका विशिष्ट समाजातले किंवा आपल्या एरियातले लोक जे आहेत ना, ते लग्नामध्ये खर्च एवढा करून टाकतात, जी सामान्य आणि मध्यमवर्गीय लोक आहेत ना, त्यांचं लग्न हा एक फार श्रीमंती दाखवण्याचा मार्ग आहे. इतका खर्च करतात, इतक्या लोकांना बोलवतात, इतक्या लोकांसाठी ते खर्च अंगावर घेऊन घेऊन ठेवतात, कर्ज काढतात, जमिनी विकतात, वाटेल ते करतात. पण ते लोक जे आलेले असतात ना, कोणीच कोणाला ओळखत नसतं. ती लोक फक्त उपचाराकरता आलेले असतात. ती लोक त्या लग्नातून सुद्धा फक्त येऊन उपचार करतात, खर्चात मात्र हा जातो आणि नंतर कित्येक वर्ष फेडत जातो. वेरॅज हे जे काही रिच पीपल आहेत, बिझनेस पीपल आहेत, ते त्यांच्या लग्नामधून पण बिझनेसच करत असतात. They collect people who are doing business किंवा त्यांची स्वतःची ब्रँड व्हॅल्यू ते वाढवत असतात. मित्रांनो, तुम्हाला खर्च तुमची श्रीमंती दाखवायला करायचा नाहीये. तुम्हाला तुमचा खर्च हा तुमची श्रीमंती वाढवण्याकरता करायचा आहे. हे आपल्याला सूत्र लक्षात घ्यायला हवं. कारण आपण खर्च जे आहे तो आपल्या स्वतःची श्रीमंती जर वाढली, तुमच्याकडे जर मजबूत पैसा आला, तर तुम्हाला दाखवण्याची गरज नाहीये. हे सूत्र आपल्याला कायम लक्षात घ्यायला हवं. आणि हे जर आपण आपल्या पिढीनं पिढी ट्रान्सफर करत गेलो तर आपण गरीब होणार हे नक्की आहे. कारण तुमचा पैसा जो आहे, तुम्ही श्रीमंती दाखवण्याकरता जर एक सवय लागली तर तुम्हाला सतत खरेदी करण्याची सवय लागेल, शो ऑफ करायची सवय लागेल, सतत काही ना काहीतरी प्रूव्ह करण्याची सवय लागेल. आणि तुम्ही प्रूव्ह नाही करू शकत मी श्रीमंत आहे म्हणून. तुम्हाला ही चर्चा घडवून आणण्याकरता सुद्धा काहीतरी खर्च करावा लागतो. त्यामुळे एक लक्षात घ्या, तुम्ही जे काही खर्च करत आहात ते श्रीमंती दाखवण्यासाठी करू नका. जे काही खर्च करायचे तुम्हाला ती तुमची श्रीमंती वाढवण्याकरता करा. त्यामध्ये पण तुमची श्रीमंती वाढेल याची चिंता करा. अन्यथा तुम्ही खर्च करून करून एक दिवस गरीब होऊन जाल. तुमचे खर्चच तुम्हाला गरीब बनवतील, तुमची श्रीमंती दाखवणं हेच तुम्हाला गरीब बनवेल. आज आपणच कौतुकाने म्हणतो ना की ही सगळी जे श्रीमंत अब्जाधीश कोट्याधीश मंडळी ते नॉन ब्रँडेड कपडे घालतात, त्यांच्याकडे एवढे काही श्रीमंती दाखवायची गरज नसते किंवा ते एका लेवलला पोचल्यानंतर दाखवतात, ते सिम्पल राहतात. का बरं? कारण they themselves are brand. त्यांना ही श्रीमंती दाखवण्याची गरज नाही आहे. त्यांनी श्रीमंती अचीव केलेली आहे, शो नाही केलेली. त्यामुळे परत एकदा तुम्ही तुमच्या खर्चांचा विचार करा. तुम्ही जे काही तुमच्या घरामध्ये वातावरण आहे, कारण आर्थिक प्रगती माणसाची तेव्हाच होते जेव्हा त्याचं घर हे आर्थिकदृष्ट्या शिक्षित आहे, त्याला आर्थिक शिक्षण मिळालेलं. हे घरातून सुरू करा मित्रांनो. घरामध्ये तुम्हाला समजून सांगावं लागेल की तुम्हाला कुठल्या प्रकारच्या गोष्टीवर खर्च करायचा आहे. श्रीमंती दिसली नाही तरी चालेल, पण श्रीमंत हे तुम्ही तुमच्या बँकेच्या स्टेटमेंट्सवर असले पाहिजे. तुम्ही श्रीमंत तुमच्या लॉकरमध्ये जे काही ठेवलं आहे त्याच्यामध्ये असले पाहिजे. तुमचा बिझनेस असेल तर त्याच्या टर्नओव्हरमध्ये असलं पाहिजे. तुमच्याकडे असलेली वेल्थमध्ये तुम्ही श्रीमंत असले पाहिजे. अन्यथा संभाजीनगरमध्ये एकेकाळी काही 100च्या वर मर्सिडीज विकत घेतलेले उद्योजक होते, त्यापैकी कित्येक मर्सिडीज त्यांना विकावं लागलेले आहे. कारण दिसणं आणि असणं यामध्ये फरक आहे मित्रांनो. आपल्याला श्रीमंत असण्यात महत्त्व इंटरेस्ट घ्यायचा आहे, दिसण्यात नाही. त्यामुळे या गोष्टीवर विचार करा, आपले खर्च प्लॅन करा आणि विचार करूनच खर्च करायला शिका. श्रीमंत दिसण्यासाठी करू नका, हाच मला तुम्हाला या व्हिडिओतून मेसेज द्यायचा आहे. मित्रांनो, इथेच थांबूया. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा, शेअर करा, या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला पण तुम्ही प्रेस करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन्स मिळून व्हिडिओज आल्या आल्या तुम्ही पटकन ते बघू शकाल. मित्रांनो, आपण इथेच थांबूया. नमस्कार.